बातमी आहे सोयाबीन संदर्भात. जानेवारीला संपणाऱ्या सोयाबीन खरेदीला शासनानं सहा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ दिली होती. सोयाबीन खरेदीचा शेवटचा दिवस असला तरी बारदाना अभावी खेड तालुक्यातील सोयाबीन खरेदी मात्र मुदतीपूर्वी बंद करण्यात आली. त्यामुळे शेतकऱ्यांनी अतिशय संताप व्यक्त केलाय. याबाबत खेड खरेदी विक्री संघाचे सचिव नानासाहेब टाकळकर यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
की सोयाबीन खरेदी ही होताना इथे बारदानाची काहीतरी कमतरता जाणवते आणि त्याच्यामुळे सोयाबीन खरेदी करू शकत नाही असं इथल्या खरेदी विक्री संघाचे जे सचिव आहेत त्यांचं म्हणणं आहे. काय क- बारदान नसल्यामुळे खरेदी होत नाहीये किंवा शेतकरी तुमच्याकडे खरेदी करण्यासाठी म्हणजे देण्यासाठी आले होते काय?
केवळ बारदानाचा अपुरा तुटवडा हे खरेदी थांबण्याचं कारण आहे. बारदानासाठी आम्ही अनेक वेळा तगादे केले, पाच सहा दिवस झाले बारदान शिल्लक नाही. तिथपर्यंत जेवढा माल आला तेवढा आपण नाफेडला पोच पण केलेला आहे. पण आम्हाला असं सांगण्यात येतं की बारदान येतंय कलकत्त्याहून, तुमची ऑर्डर कलकत्त्याला दिलेली आहे, पण आता मुदत संपून गेली आणि बारदान आलं तर त्याचा काय उपयोग नाही. बारदानाअभावी आता जे शेतकरी आणणार होते पण आणू शकले नाहीत, हं, त्यांचं मात्र नुकसान होतंय हे सत्य आहे.
सोयाबीनचं ह्या वर्षी जरी समजा अ, खरेदी कमी झाली असली तरी पुढच्या वेळेस नोंदी जास्त होतील असं तुमचं काहीसं म्हणणं आहे का बरं?
पुढच्या वर्षी नोंदी जास्त होतील याचं कारण या वर्षी शासन सोयाबीन घेईल याची खात्री शेतकऱ्याला नव्हती आणि म्हणून एकोणतीस नऊ दोन हजार चोवीसची मुदत पीक पाहणी करायला शासनाने दिलती. आता नेहमीप्रमाणे शेतकऱ्याला वाटलं काय घेणारच नाही तर पीक पाहणी करून तरी काय करायचे, पण शासनाने खरेदी करून तसा एका बाजूला शेतकऱ्याला आश्चर्याचा धक्का पण दिलेला आहे. ही खरेदी फेब्रुवारीच्या ऐवजी एप्रिल एंड तक खरेदी होणं गरजेचं आहे. म्हणजे शेतकऱ्याला माल स्वच्छ करून आणता येईल, माल चांगला वाळून सुकून आणता येईल, जेणेकरून त्याची आर्द्रता जी आहे ती सोयाबीनमध्ये राहणार नाही.
ही जी मुदत आहे ती कमी पडते, ती मुदत वाढवून देण्याची गरज देखील त्यांनी क- आपल्याला बोलून दाखवलेली आहे. त्यामुळे येत्या काळात शासनाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Khed, Pune.